ज्ञानदेव तुकाराम प्रभु रामचंद्र भगवान की जय. श्री गणेशाय नमः. श्री सीतारामचंद्राय नमः. करावया कपीचा घात क्रोचा शास्त्रार्शी घाली हात, ते देखून हनुमंत हासत, माझ्या भक्षार्थ तुम्ही नेना.
हो, या क्रोंचेनं महाराज शस्त्राला हात घातला. बघा, एकीकडे राक्षसने म्हणतात तुम्हाला नाश्त्याला आणलंय, आहे का नाही? सफरचंद छोट आहे, गोड आहे आणि त्याला इळा घ्यावा कापाय, अशी गत केली ना या क्रोंचेनं. शस्त्र हातामध्ये घेतलं, हनुमंतरायाकडे मारायला धावू लागले. हनुमंतराय हसू लागले.
जडत्वे मौस नाही भितरी, म्हणून उडो झडक झाडावरी, निष्काळजिया निज शरीरी गिरी कंदरी तेने वसो.
डबलच घ्या.
जडत्वे मांस नाही भितरी, म्हणून उडे झाडावरी, निसकाळजी निज शरीरी गिरी कंदरी तेने वसो.
हो, या ठिकाणी असणार अस्थि मांस आहे, या ठिकाणी मांस शरीरामध्ये नाही का नाही, म्हणून असणार हे उडू शकतात झाडावर, गिरी कंदरावर, पर्वतावर, असं हे वाटणार आहे.
अर रुधिर पूर्ण देह स्थिती, भेद करिता जिरेल स्थिती, मग काय खाशील हो माती ऐश व्यक्ती न करावी.
हो, शस्त्र क्रोंचन हातामध्ये घेतलं, मारायला धावू लागले. हनुमंतरायानं साधं रूप घेतलेलं आहे, हसू लागले. अरे रे रे, हे शस्त्र मारल्यानंतर काय होईल? जे रक्त सगळ्या शरीरामध्ये पसरलेलं आहे, नसा नसामध्ये पसरलेलं रक्त आहे, हे जर का त्या शस्त्रानं उडून गेलं, बाहेर आलं तर चव कुठून येईल म्हणले तुझ्या दाताला. <laughs> त्याच्यामुळं असणार काय केलं पाहिजे पुढे आहे का?
मांस नाही मज भीतरी, मरण भय नाही शरीरी, देह लावावया पर उपकारी, सगळाच करी भक्षण.
हो, माझ्या हृदयामध्ये मांस नाहीये, मला मरणही नाहीये, आणि मग या ठिकाणी माझा देह काय व्हावा? सगळा कारणीभूत लागावा, है का नाही? सत्कारणी लागावा. आपण मात्र लांब बघतोय. महाराजांनी सांगितलं सगळेजण वाढू लागला, आपण म्हणतो ती चालली जाऊ द्या. हा, असं नाही, आपण गेलं पाहिजे. सत्कार्य करायचं तर अगोदर आपण करावं. श्रीकृष्णानं पातरवाळ्या उचलण्याचं काम केलं महाराज, ते खरं काम आहे. आणि म्हणून असणार हनुमंतराय म्हणतात मला सगळंच गिळण करत कर, शरीर कारणीभूत लावा.
आय कोणी हनुमंताची व्यक्ती, क्रोचा सत्य सत्यमानी चिती, सवेची गिळल्यावरी मारुती वदनव्रती पसरली.
हो हो, क्रंचला वाटलं हो हो बरं झालं बरं झालं, सगळंच गिळण करत करून टाकू. एकदा हा सगळाच जर खाल्ला तर रक्तही आलं मांसही आलं, असा विचार केला.
तेने पसर तोची जबडा हनुमंत सवेग घाली उडी, आकळीता जीवा लबडी तव गट पुडी निघाला.
हो, आणि मग तिनं असणारं तोंड पसरलं. आता राक्षसनीचं तोंड साधन आहे महाराज. आपल्या सुद्धा मनात महाभयानक राक्षस जेव्हा घुसतो ना एखाद्या वेळेस राग येतो एखाद्याचा, हिला आहे का नाही नरड दाबून मारून ती राक्षस <laughs> त्यावेळेस असणार काय साधी गत आहे का, काय करेल सांगता येत नाही. या न्यायानं हिनं असणार मोठा मुख पसरला, हनुमंतरायाने उडी टाकली.
न कळेची या जीवामुळी नाडळेची दातांतळी, वदन पाहू झाली होळी चाटी आवळी राक्षसी.
हो, या तिनं जसंच असणार मुख पसरलं तशीच उडी टाकली महाराज. तिला चवही कळाली नाही, इकडं तिकडं हुडकायली, कुठं काय चव गोडही नाही तुरटही नाही, इकडं तिकडं हुडकू लागली.
आंबट तिखट ना खरट गोड अथवा ते तुरट, चवीना कळे पैस पट करी कट कट राक्षसिया.
हो, आंबटही नव्हतं, तुरटही नाही, तिखटही नाही, फळ तर खाल्लंय. म्हणून असणारी ही राक्षसी कटकट करू लागली, कारण चव तर कळा पाहिजे ना सुगरणीची. म्हणून काय करते आहे का,
आईशी सांगता निज गोष्टी कपी काळीज धरी मुष्टी, तव तयासी सुळ उठे पोटी लोळे सृष्टी गडबडा.
सगळ्यांना सांगत होती क्रौंचा राक्षसी, अगे तुरट बी लागलं नाही, खारट बी लागलं नाही, आंबट बी लागलं नाही, काय आणलं तुम्ही फराळीला तरी, हा उपास कसला नाश्ता तरी. एवढ्या वेळेमध्ये हनुमंतरायानं काळजाला धरलं, काय करू लागले,
काळीज धरून या मुष्टी वानर पाय विस्मयेसिया. बांधावया कोट्या कुंजरासी देखे दोये कुशे बहुवाडी.
इकडं तिकडं गेलं का हो? तसंच झालं.
काळीज धरून या मुष्टी वानर पाय विस्मयेसी, बांधावया बांधावया कोटी कुंजरासी देखे दोई कुशी बहुवाडी.
हो, काळीज पाहिलं हनुमंतरायाने धरलेलं आहे. आणि आता हिला असणारा धडा शिकवला पाहिजे, हिला असणारं मूळ रूपावर आणलं पाहिजे, हा विचार केलेला आहे. हनुमंतराय काय करतात,
जठराग्नी माझी जाण पडले पर्वत होती चुना, असो हे तिची विचारणा कपी कंदनावदारा.
हो, असा जो असणारा हा विचार आहे या राक्षसनीचा, त्या असणाऱ्या राक्षसनीचं कंदन, हिचा असणारा गर्वहरण कसा करतात, कसा असणारा हिला व्याकुळ होते, हे पुढं आहे का म्हणले.
चला पुढील वाचक दळवी महाराज.